संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भक्कमपणे निवडणूक लढता आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पना साथ देईल आणि पंचेचाळीस प्लस खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील महायुतीचे निवडून येतील आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना महाराष्ट्राचा मोठा वाटा खरं तर आपण काल माड्यामध्ये देखील होतात महाराष्ट्र मतदारसंघमध्ये काल डेहर श्री पवारांची भेट घेतली त्याचा उमेदवारी जवळपास निश्चित आहे त्याचा फटका आपल्याला बसेल का आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे नैरेशील त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्या मोहिते पाटील कमी पडले की बीजेपीचे बीजेपीचे लोक कमी पडले का की मोहिते पाटील एवढं जेवढं सगळं देऊनही तुम्हाला सोडून गेले शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा मान सन्मान नेहमीच उंची ठेवण्या उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न बी केला तर त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं पण त्यांनी निर्णय घेतला आहे शेवटी जनता जी आहे मोदी यांच्या उभी आहे रणजित आहे रणजितसिंह नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी मंडळाचा राजीनामा देणार त्यांच्या विधान परिषदेचा काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे याबद्दलच काही मला रणजित सिंग मोदीच्या पाठी बोलले नाहीये त्यांची भूमिका महायुरच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महावीर सोबत राहतील तुम्हाला काय बोलले काय का पाटील महायुक्ती जातो असतो मला वाटतं याला काही डाव वगैरे म्हणत नाही शेवटी आमच्याकडे खूप प्रवेश होतात शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही त्यामुळं आमच्याकडे एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी आमच्याकडे हजारो लोक फक्त प्रवेश करत आहेत त्यामुळं निवडणुकीच्या जास्त होत उतरले कोल्हापुरामध्ये संजय मंडलिकांनी शाहू महाराजांना दत्तकपुत्र म्हटलेलं आहे हा कुठेतरी गादीचा अवमान आहे असं चर्चा आहे संजय मंडलिक काय बोलले तर काय सत्त्यांनी दिलं पाहिजे एक मला त्याबद्दल तुम्ही सहमत आहात दम दिल्याची माहिती आहे त्यांच्या निधी बाबत मी लिस्ट करणार आहे त्याचबरोबर देखील असंच म्हणाले की जर का लीड कमी मिळालं तर जे जे ग्रामपंचायत जास्त लीड देईल त्याला आम्ही पाच कोटीचा निधी देऊ अशा पद्धतीने म्हणजे आरोप होतोय काही पैसे तर आम्ही दिलं विकासाचा प्रश्न मांडला आहे मान्यता आहे आम्ही काही सन्याची नाही आहोत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत पदाधिकारी आहोत आम्हाला साहजिक वाटतं की आम्ही एवढं काम करतो मोदीजी मी संपूर्ण आयुष्य देशाकरता दिलं आहे समाजाकरता दिलं जनतेकरता दिलं साहजिक वाटतं की या गावात आम्हाला मतं मिळाले पाहिजे शेवटी मतं मिळण्याकरता आम्ही काम करतो ना शेवटी लोकशाहीमध्ये आज आमच्या सर्वांचा प्रॉपिट असतं की आम्ही जे काम करतो सकाळपासून संध्याकाळपासून चार मतं आम्हाला मिळावे आणि त्यामुळे चार मतं मिळाले पाहिजे याकरता केलेली भूमिका ही मान्यच आहे आणि त्यांनी काय म्हटलं हे खरं आहे की जे गाव आमच्या पाठीशी आमच्या गावात दिलंच पाहिजे नाही पाठीशील त्यालाच देऊ ज्यांनी मत दिलं त्याचे धन्यवाद त्यांनी नाही दिलं त्याची धन्यवाद ज्याने दिलं त्याचेही काम करू नाही दिलं त्यांचेही काम करू साहेब नरेंद्र मोदी आणि ते गुंड आहेत मोदींचाही विनाश होणार असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे जेव्हा मोदीजींना असे नेते शिवाय येतात किंवा शिबिंग करतात मोदींचे वडील काढतात त्यांची आई काढतात किंवा दिल्लीतला नेता म्हणतात हे समजून जायचं की मोदीजी हा की बार चारपूर पार होणार आहे त्यामुळं पायाखालचे मारू बसरल्यावर असे त्या ठिकाणी टिकेट पण येत राहतात माझ्या खासदार ज्या आहेत गजानन पंतप्रधाना आहेत ते असं म्हणताय की तुम्ही संसद ताब्यात द्या संसद ताब्यात द्या पण जे ईडी लावण्याचा जो प्रकार आहे तो, तो बंद करा कुठेतरी भाजपने आणलेली ही संस्कृती तो असं टोला त्यांनी लगाव यापेक्षा जास्त कारवाई काँग्रेस सरकारच्या काळात झाल्या इदंबरम असताना आणि ह्या कारवाई काही भाजप करत नाही तुमच्या तुमच्या सर्च रिपोर्टमध्ये येतं आजकालचं इन्कम टॅक्स आपल्याला नेहमी प्रत्येक वर्षी भरावं लागतं कमी जास्त कोणा आढळला त्या ठिकाणी चौकशी करता येतं आणि चौकशी तर आमच्याही झाल्या चौकशा प्रत्येकाच्या होतात महाविकास आघाडीने आमच्या चौकशा केल्या पन्नास शंभर लोकांच्या शेवटी सरकार हे त्याच्यामध्ये कोणी प्रधानमंत्री किंवा कोणी पक्ष इन्वॉल्व्ह नसतो त्यांच्या यांच्या प्रॉफिटवरनं त्यांच्या जे काही आपण जे सरकारकडे हिशोब देतो मालमत्तेच्या वगैरे त्या ठिकाणी दिसतं सरकारला याला त्या त्या यंत्रणाला

अर्ध्या तासाची बैठक होईल अनेक टीका केलेली आहे पवार साहेबांना पवार साहेबांना असं या वयात बोलणं योग्य नाही ते सर्वांचे पालक म्हणून त्यांनी त्या घराला सांभाळलाय परिवारला सांभाळलाय परिवारात मतमतांतर झाले असतील तरी वरिष्ठ व्यक्तींनी घरातल्या वरिष्ठ व्यक्तींनी अशा पद्धतीचं बोलू नये शेवटी मी त्यांना सल्ला देणं इतकं मी मोठा नाही आहे पण जे काही संस्कार संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि देशाची आहे किंवा पारिवारिक संस्कृती आपली आहे त्या संस्कृतीमध्ये मोठ्या माणसानी घरातल्या कुठल्याही लहान माणसाबद्दल थोडं आदरानेच बोललं पाहिजे असं मला वाटतं